सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
या जयंती उत्सवानिमित्त आपण सर्वांनी जो जयंती उत्सवानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमामध्ये पुणे जिल्हा मातंग संघटनेचे अध्यक्ष आणि पुणे जिल्ह्यातील मातंगाचा आवाज मंत्रालयामध्ये पोहोचवणारे आमचे सहकारी मित्र दिगंबर भाऊ जोगदंड, मराठा महासंघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, रयत क्रांती जिल्हा पुणे जिल्हा अध्यक्ष, आमचे सहकारी मार्गदर्शक सूर्यकांत आप्पा काळभोर, या ठिकाणी सर्व सहकारी मित्र या सर्वांचं स्वागत. खऱ्या अर्थानं आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना आनंद वाटतो की अण्णाभाऊ साठेंचं कार्य आज आपण पुढच्या काळामध्ये तरुण पिढीला समजून सांगत असताना छत्रपती शिवरायांचा पवाडा खऱ्या अर्थानं साता समुद्रापार रशिया ठिकाणी गायणारे पहिले महापुरुष म्हणून अण्णाभाऊ साठे यांना आज खऱ्या अर्थानं त्यांचं नाव लौकिक होतं आणि छत्रपतींचा आदर्श घेऊन छत्रपती शिवरायांप्रमाणेच अतिशय कमी कालावधीमध्ये म्हणजे पन्नास वर्षाच्या आत एकोणीसशे वीसचा अण्णाभाऊ साठे यांचा जन्म आणि एकोणीसशे एकोणसत्तरपर्यंत त्यांनी मधल्या ज्या एकोणपन्नास वर्षामध्ये आपलं जे कार्य केलं, ज्याप्रमाणे साडेतीनशे वर्षापूर्वी या पृथ्वीतलावर छत्रपती शिवरायांच्या रूपाने एक महापुरुष जन्मला, त्यांचं कार्य सूर्य चंद्र सूर्य असेपर्यंत जे टिकणार आहे त्या धर्तीवर छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून अण्णाभाऊ साठेंनी बी एकोणपन्नास वर्षामध्ये जे कार्य केलं ते फक्त मातंग समाजच नाही तर सर्व बहुजन वर्गाला आज संघ घेऊन जे कार्य केलं त्यांच्या त्या कार्याला आज मी संतोष भोसले लोणी काळभोर सर्व बांधवांच्या वतीने आज सलाम करतो आणि या जयंती उत्सवानिमित्त आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि दिगंबर भाऊ जोगदंड यांच्यामुळे हा योग आला. खऱ्या अर्थानं दिगंबर भाऊ जोगदंड यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, या पुरस्कार मिळण्यासाठी लोणी
शाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी उरुळी कांचनमध्ये सर्व बहुजन समाजातील कार्यकर्ते तसेच मातंग समाजातील सर्व युवा कार्यकर्ते यांनी या ठिकाणी जयंती उत्सव भरवलेला आहे. त्यासाठी मला वाटतं बरेचसे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्या मान्यवरांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला अभिवादन करतो आणि त्यांच्याबद्दल दोन मन शब्द बोलायचे तर पृथ्वी शेषनागाच्या तळ हातावर तरली नसून ती तमाम कष्टकरी जनतेच्या हातावर तरलेली आहे असे ठासून सांगणारे अण्णाभाऊ साठे हे साहित्यिक होते, एक लीडर होते आणि त्यांचा जन्म वाटेगाव या ठिकाणी झाला असला तरी गरिबी काय असती, गरिबीच्या झळा काय असतात हे त्यांनी त्यांच्या लेखणीमधून त्यांच्या साहित्यामधून समाजापुढं मांडलं आणि ते मांडत असताना त्यांनी तळागाळातल्या जनते जनतेची भूक काय असती, तळागाळातल्या जनतेचं जीवन काय असतं ह्याच्या वास्तविक कथा त्यांनी समाजापुढं मांडल्या आणि त्यांच्या ह्या कथा एवढ्या जोमाने आणि अग्रेसरपणाने पुढे आल्या की अण्णाभाऊंना मुंबईमध्ये ते गिरणी कामगार होते, त्यांचे लीडर होते, त्यामधून त्यांच्या लेखणी आणि साहित्यामुळं त्यांना रशियाला यायला संधी मिळाली आणि त्यांनी एवढं मोठं कार्य त्या ठिकाणी साहित्य उभं केलं की त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे आज रशियाच्या मला वाटतं विद्यापीठामध्ये आहेत आणि त्यांच्यावरती P H D P H D जो विषय असतो कितीतरी विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांच्या या साहित्यावर पी एच डी करतात. असे अण्णाभाऊ साठे, ज्या अण्णाभाऊ साठेंचा जन्म जरी गरीब परिस्थितीत झाला, मागासलेल्या वर्गात झाला, तरी अण्णाभाऊंनी भरपूर असं कार्य या समाजासाठी केलं आणि त्यांचं खरं आज एकशे पाचवी जयंती ही आपण सगळेजण या ठिकाणी साजरी करत आहोत आणि या ठिकाणी बरेचसे मान्यवर आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी असा आभार मानतो आणि अण्णाभाऊंना जयंतीच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय
अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वजण या कार्यक्रमाला जमलेलो आहोत.
ह्या कार्यक्रमात अण्णाभाऊंनी जे कार्य केलेलं आहे, एकोणपन्नास वर्षात जगले कसे हे सगळ्या हिंदुस्थानाला दाखवणारे अण्णाभाऊ साठे यांनी दीड दिवसाची शाळा केलेली आहे. दीड दिवसाची शाळा करून ते मुंबई या ठिकाणी गेलेले होते. तिथं काम करता करता त्यांनी पवाड्याच्या रूपाने, लेखणीच्या रूपाने अनेक पवाडे, अनेक लेखणी, फकीरासारखी कादंबरी लिहिली. अशा अनेक कादंबऱ्या लिहून जगापुढं जो इतिहास ठेवला त्यात आज समाजाला उपयोग उपयोगी पडेल या पद्धतीने सर्व कार्य करत आहेत. आज सर्व समाज अण्णाभाऊंना ज्या पद्धतीने मानबिंदू हा मानून याच्यातले काही कार्यकर्ते, दिगंबर भाऊ जोगदंड सारखा कार्यकर्ता मराठा आरक्षण ज्या टायमाला जरांगे पाटलांनी उपोषणाची हाक दिली, चोवीस तास माझ्याबरोबर मी उपोषणाला असताना हा कार्यकर्ता हा म्हणला नाही हा कुठल्या समाजाचा आहे, हा कुठल्या समाजाचा नाही. मराठा समाजासाठी अहोरात्र कष्ट केले आणि नेहमी चळवळीतला कार्यकर्ता आहे तो. कुणाचंही आंदोलन असो, कुणा अन्याय झालेला असो, कुठल्याही गोष्टीला निम्म्या रात्रीला हाक दिल्याच्या नंतर येणारा कार्यकर्ता म्हणजे दिगंबर भाऊ जोगदंड.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगबदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव असा या कडक शब्दामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला संदेश दिला असे साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जगेल तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी अशी शपथ घेणारे आद्यक्रांतीपिता लोकव्यवस्था साळवे, माता रमाई, माता जिजाई या सर्व महापुरुषांना मी दिगंबर जोगदंड वंदन करतो. आणि आज या ठिकाणी उरुळी कांचन परिसरामध्ये आमचे सहकारी मित्र, त्याच पद्धतीने या ठिकाणातील सर्वच कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय या ठिकाणी सुंदर या ठिकाणी आपण केलेली आहे. त्याचबद्दल मी या ठिकाणी जो अण्णाभाऊ साठेंच्या या स्टेजवर जो संदेश दिलेला आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा, खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंना हा भारतरत्न पुरस्कार मिळणं गरजेचं आहे. कारण की का की ज्यांनी छत्रपती शिवरायांचा इतिहास सात समुद्राच्या पलीकडे जाऊन सांगितला, रशियासारख्या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवराय सांगितले, त्यांनी महाराष्ट्राच्या लेखणीमध्ये अनेक दलितांचा पीडितांचा आवाज आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी लिहिला. अशा अण्णाभाऊ साठेंचं योगदान या महाराष्ट्रासाठी भरपूर आहे. म्हणून.